Welcome to my blog मंडळी, कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. तर मी आता बनवत आहे होम रेमेडी, म्हणजे मी तेल बनवणार आहे आता घरीच. बट मला असं वाटलं ही रेसिपी होममेड रेमेडी तुमच्यासोबत शेअर करायला हवी, सो म्हणून मी हा ब्लॉग बनवत आहे तुमच्यासाठी स्पेशली. कारण हेअरफॉल हा सगळ्यांनाच होतो, लहानांपासून मोठ्यापर्यंत हेअरफॉल होतो आणि खरंच सगळे खूप त्रस्त आहे. सो माझा हेअरफॉल खूप कमी झालेला आहे या तेलामुळे आणि मी सतत काही ना काही करत असते, म्हणजे तेलासोबत एक्सपेरिमेंट करत असते आणि ते खरंच सक्सेस होतात. आणि होम रेमेडी बनवत आहे आता आणि होम रेमेडीचे इंग्रेडियंट्स सगळ्यात जास्त घरी अवेलेबल असतात, काही मार्केटमधून आणायचे असतात. सो चला बघूया मग इंग्रेडियंट्स काय काय आहे होम रेमेडी तेलाचे.
तर याच्यामध्ये घेतलेले आहेत मी चार पाच लवंग आणि अद्रकचा तुकडा. सो तुम्हाला दिसत आहे ही आहे मेथीदाणा. तर आणि हे आहे ऑनियन सीड्स म्हणजेच कांद्याच्या बिया, तांदूळ आणि नंतर ॲलोवेरा, कोरफडी, ते त्याचे मी छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. नंतर जास्वंदाची दोन फुलं, जास्वंदाची पानं, कढीपत्ता, तो केसांसाठी खूप लाभदायक आहे. कांदा, तो त्याचंही मी कापून घेतलेला आहे बारीक बारीक. हो, नंतर आहे तेल, हे आहे सरसोचं तेल, दुसरं आहे पॅराशूट ऑइल प्लेन, तिसरं आहे याला म्हणतात कस्टर्ड ऑइल, एरंडेल तेल, आणि हे आहे ऑलिव्ह ऑइल. सो हे असं आहे सगळं तेला केसांसाठी आता मी होम रेमेडी बनवत आहे.
मंडळी, इंग्रेडियंट्स तर आपण बघितले आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे ती म्हणजे लोखंडाची कढई आणि तिचा जो खालचा भाग असतो, तळ भाग, तो जाडा असायला पाहिजे. कारण जेव्हाही आपण होम रेमेडी बनवतो केसांसाठी तेव्हा लोखंडाची कढई हे सगळ्यात महत्त्वाचं काम करते. त्याचे जे गुण असतात लोखंडाचे, आयरनचे, ते त्याच्यामध्ये सगळे सोडते. आपण जे त्याच्यामध्ये पदार्थ करतो, म्हणजे केसांसाठी जे होम रेमेडी करतो, ते तेल करतो, त्याच्यामध्ये ते पूर्ण त्याचं जे अर्क आहे तो उतरते. सो कधी तुम्हाला जर होम रेमेडी करायची असेल तर ते लोखंडाच्या कढईमध्ये करायची. सो आता मी फ्लेम कमी केलेली आहे आणि आपलं हे कढई तापलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये एक एक इंग्रेडियंट्स टाकूया.
तर सगळ्या गोष्टीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण हा स्टॉक मी दोन महिन्यासाठी करत आहे. सो दोन महिन्यासाठी मी तेल तयार करत आहे, कारण होम रेमेडी आहे तर आपण जास्त काळ हिला घरामध्ये ठेवू शकत नाही, ती खराब होते. सो त्याच्यामुळे मी तेलांची सगळी क्वांटिटी, सगळे इंग्रेडियंट्स जे आहेत त्याची क्वांटिटी मी कमी कमी घेतलेली आहे हे केसांच्या अकॉर्डिंग. जर तुमचे केस खूप लांब असतील तर तुम्ही याची जी क्वांटिटी आहे तेलाची ती वाढवू शकता. आणि असं नाही की हे सगळेच तेल असायला हवे, काहींना ऑलिव्ह ऑइल उपलब्ध होत नाही किंवा महाग पडते किंवा सर सरसोच्या तेलाचा वास येतो किंवा एरंडेल तेल चिपचिपं असते. सो त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये साध्याही तेलाचा वापर केला तरी चालेल किंवा एक तेल कुठलंही घेतलं तरी चालेल. असं काही नाही की सगळेच तेल असायला हवेत. आणि हो, हे सगळं आता मी कधी कधी काय होतं की कोरफडी जे आहे आपण झाड कोरफडीचं झाड म्हणतो तेही कुठे कुठे अवेलेबल नसते, तर सो ते स्किप केलं तरी चालेल. पण माझ्याजवळ जे जे अवेलेबल होतं ते मी सगळं घेतलेलं आहे, तुम्ही बघतच आहात. आणि गॅसची फ्लेम कमी आहे आणि फ्लेम कमी असतानाच तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये सर्व मी एक एक करून इंग्रेडियंट्स सोडत आहे. सो तुम्ही बघतच आहात. हो, जास्वंदाची फुलं नसली तर पानं तरी चालतात, पानं नसली तर फुलं चालतात. आणि बघा हळूहळू आता तेलावरती बबल्स येत आहे, म्हणजे एक फेस तयार होत आहे, म्हणजे तेल तापत चाललेलं आहे. फास्ट फ्लेम ठेवायची नाही आणि सतत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत छान ते शिजत नाही. बघा किती छान शिजलेलं आहे तेलामध्ये सगळे जे काही जिन्नस टाकलेले आहेत ते खूप छान प्रकारे शिजत आहेत. बघा तुम्हाला दिसत आहे की आता हळूहळू तेलामध्ये फेस येत आहे, म्हणजे खूप छान ते शिजलेत आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते. सो बघा फुलं कशी त्याच्यामध्ये शिजून गेली आहेत आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा शिजलेली आहेत.
बऱ्याचदा असं होतं की हे सगळं आपल्या इथं भेटत नाही किंवा आपल्याकडे एवढा वेळ नसतो की इतका वेळ त्या तेलासाठी द्यावा. तर खूप सोपे उपाय सांगते. पॅराशूट सगळ्यांची तर खोबरे तेल असतेच हो ना, ते छान कडक होऊ द्यायचं एका वाटीमध्ये, गरम होऊ द्यायचं एका वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडासा मेथी दाणा चांगला तडतडू द्यायचा. तेही तेल केसांना लावलं तरी चालते. छान मॉलिश करायची या बोटांनी, ठीक आहे. हे जे आपले बोटं दिसतात या बोटांच्या या भागाने छान अशी अशी मॉलिश करायची. दुसरं म्हणजे पॅराशूट ऑइल कडक तेल होऊ द्यायचं, चांगलं छान तापवायचं एका वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. सो तेही तेल खूप छान आहे कढीपत्त्याचं, म्हणजे नैसर्गिक आहे. कढीपत्ता पोटातून खाल्ला तोही चांगला चांगली गोष्ट आहे आणि तसंच आपण भाजीला फोडणी देतोच. आणि दुसरं म्हणजे तेलामध्ये तुम्ही साधा कांदा जरी टाकला आणि ते तेल शिजवलं कांद्यामध्ये चांगलं, तेही लावलं तरी चालते किंवा कांद्याचा रस काढून केसांना लावला तोही चालतो. म्हणजे सगळं घरामध्येच आहे. जर तुम्हाला हे रेमेडी परवडत नाही किंवा आता बाहेरून ऑइल आणायचं आहे आणि एवढं सगळं तामझाम, माझ्याकडे एवढा वेळ नाही, काय करणार, सो तुम्ही हेही केलं तरी चालते. कढीपत्ता तर आपण आणतोच, किंवा कढीपत्ता, मेथीदाणा, कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी तेलामध्ये कडकडू द्यायचं आणि कांद्याचं बी ते कलोंजी तेही टाकली तरी चालते. किंवा मग कढीपत्ता, मेथीदाणा, कांदा आणि खोबऱ्याचे तेल हेही मिक्स करून गरम केलं छान. पण कढीपत्ता जेव्हा गरम करतो तेव्हा तो तडतडायला पाहिजे, त्याच्यामध्ये चांगला करपायला पाहिजे किंवा त्या तेलामध्ये. याच्यामध्ये सगळं स्लो प्रोसिजर आहे, खूप हळू प्रोसिजर आहे, याच्यामध्ये खूप शिजू द्यावं लागते त्याला आणि लगेच शिजल्यानंतर काढायचं नाही, ते भांडं जसंच्या तसं रात्रभर ठेवावं लागते. ठीक आहे. हे जे मी आता होम रेमेडी बनवली ही, पण जे मी तुम्हाला सांगितलं ते इन्स्टंट आहे, लगेच गरम करायचं, छान तडतडू द्यायचं, गार झाले की डोक्याला मॉलिश करायची, रात्रभर ठेवायचं असलं तर रात्रभर ठेवा किंवा मग आंघोळीच्या एक तास आधी दोन तास आधी केसांची केसांची छान केसांची छान मॉलिश दीड दोन तास आधी केसांची छान मॉलिश करा अशी अशी सो या बोटांनी ते करा. आणि हो, याच्यामध्ये मी तुम्हाला एक इंग्रेडियंट सांगितलं नाही, ते म्हणजे विटॅमिन ईची कॅप्सूल हिरव्या रंगाची असते, ते मी तुम्हाला दाखवते. हो, ही आहे विटॅमिन ई, ही कॅप्सूल आहे. हे सगळं थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी पूर्ण तेल गार होऊ देणार आणि गार झाल्यानंतर याच्यातल्या दोन कॅप्सूल ह्या याच्या तेलामध्ये टाकणार. तुम्ही नॉर्मली प्लेन तेलामध्ये पण म्हणजे साधं खोबरेल तेलामध्ये पण ही कॅप्सूल टाकून डोक्याला लावली तरी चालेल. ॲलोवेरा जेल, कांद्याचा रस आणि खोबरेल तेल मिक्स करून डोक्याला लावला रांगो आंघोळीच्या आधी तरी चालेल, किंवा प्लेन पॅराशूट तेल आणि त्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल मिक्स करून जे रेडीमेड मार्केटमधून भेटते तेही जर टाकलं तरी ते केसांना लावलं तरी चालते. म्हणजे एकंदरीत तुम्ही कुठलीही गोष्ट केसांना लावा, आठवड्यात एका महिन्यामध्ये चार वेळा तुमची केस छानच होणार. ती जर होत आहे नंतर मी तुम्हाला दाखवणार हे तेल एकदम गाळ शिजल्यानंतर कसं दिसेल, हे सगळे इंग्रेडियंट्स. सो प्रोसिजर तर सुरू आहे. या तेलाचा वास येतो जेव्हा आपण हे तेल बनवतो तेव्हा, कारण त्याच्या सरसोचं तेल आहे. खरं सांगते मलाही त्याचा वास सहन होत नाही, पण केसांसाठी मी लावते ते, पण काहींना अजिबात आवडत नाही. किंवा ऑलिव्ह ऑइल आहे ते थोडं महाग आहे. आणि दुसरं जे आहे एरंडीलचं तेल, कॅस्टर ऑइल, ते पण महाग आहे. सो हे जर तुम्ही स्किप केलं की नाही मा आम्हाला नाही परवडत, किंवा तेलाचा वास येतो, एरंडेलच्या तेलाचाही वास येतो आणि ऑलिव्ह ऑइल कोणा ठिकाणी अवेलेबल नसतात. सो तुम्हाला एरंडेलचं तेल स्किप करायचं असेल तर तुम्ही बाकीचे तेल त्याच्यामध्ये ॲड करू शकता, किंवा तुम्हाला ते सरसोचं तेल स्किप करायचं असेल तर तुम्ही बाकीचे ऑइल तुम्ही ॲड करू शकता. आणि जर तुम्हाला कुठलंही तामझाम तेलाचं नको आहे, तुम्ही फक्त पॅराशूट तेलामध्येही हे सगळं तुम्ही टाकू शकता. आणि याच्या आधी सांगितलं की प्लेन पॅराशूट तेल जे आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय काय करू टाकून तुम्ही केसांना लावू शकता, किंवा फक्त कांद्याचा रस काढूनही जर डोक्याला मसाज केली तेही चालेल, पण आंघोळीच्या अर्धा तास आधी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण हे तेल लावतो, मी बनवलेलं आहे हे, किंवा तुम्ही जे पॅराशूटमध्ये सगळं टाकून बनवणार पॅराशूट तेलामध्ये, तर बऱ्याचदा काय होतं, माझ्यासोबत झालेलं आहे मी सांगते, सुरुवातीला आपले केस गळायला लागतात. ठीक आहे, जेव्हा आपण हे तेल लावतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की याचा इफेक्ट आपल्यावरती उलटा होत आहे, आपले केस गळत आहेत, पण तसं नाही आहे. त्याला सवय व्हायला, आपल्या स्काल्पमध्ये ते रुजायला त्याला थोडा उशीर द्या, म्हणजे थोडा वेळ द्यावा लागतो. कुठलीही रेमेडी डायरेक्ट आपल्यावरती काम करत नाही. तर ते खूप तेल, त्याच्यामध्ये खूप काही इंग्रेडियंट्स आहेत, तेल आहे, सगळं आहे. सो ते स्कॅल्पला ऑब्झर्व करायला उशीर लागतो, स्कॅल्पला ते हँडल करायला द्यावं लागतं. ते स्कॅल्पवरती जाते तेव्हा सुरुवातीला आपले केस गळतात, पण त्याच्यानंतर ते स्कॅल्पला खूप लाभदायक आहे आपल्या डोक्यासाठी, हे जे कवटी आहे त्याच्यासाठी. तर काहींचे केस गळतील कदाचित, तर एक आठवडा बघायचं, एक महिना बघायचं, त्याच्यानंतर ते वर्क करायला सुरुवात करते. किंवा कदाचित असं होऊ शकते की केस गळणार नाही. ठीक आहे, तसं मी तुमच्यासोबत माझा अनुभव शेअर करणारच आहे. मी आता हे तेल तयार केलेलं आहे. सो हे तेल मी लावल्यानंतर की माझे केस गळतात का नाही गळत तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि जेव्हा तुम्ही हे रेमेडी बनवणार तेव्हा प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा की वर्क करते की नाही, किंवा जे मी नुसके सांगितले ते करून बघा आणि ते वर्क करतात की नाही प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा.
तर ही झाली आहे आपली होम रेमेडी तयार. तुम्ही बघतच आहात सगळं छान कसं करपलं आहे याच्यामध्ये, म्हणजेच याचा अर्थ हे खूप छान शिजलेलं आहे. मी लगेच याला आता कंटेनरमध्ये शिफ्ट करणार नाही, सो याला रात्रभर मी असंच ठेवणार आहे.
मोस्टली सो तुम्ही बघितलंच आहे, मी दाखवलेलं आहे ते. आणि याच्यामध्ये तुम्ही आवळाही ॲड करू शकता, ठीक आहे. आवळा जसा पोटाने पोटामध्ये जातो तोही चांगला आहे, तसंच केसांसाठी आवळाही चांगला आहे. याच्यामध्ये तुम्ही आवळ्याचेही काप करून टाकू शकता. आणि दुसरी गोष्ट, काहींचा असा प्रॉब्लेम असतो की रात्री आपण जेव्हा तेल लावून झोपतो तेव्हा केस गळती जास्त होते. काहींचा प्रॉब्लेम आहे असा, ते रात्रभर तेल नका नाही लावायचं. जर असा प्रॉब्लेम होत असेल तर आंघोळीच्या दोन तास आधी छान मॉलिश करून केसांना तेल लावायचं आणि ठेवायचं जुडा बांधून, आणि नंतर मग तुम्ही ज्या शॅम्पूने वॉश करता त्या शॅम्पूने केस वॉश करायचे. होतो काही काहींचा प्रॉब्लेम की त्यांनी रात्रभर जर तेल डोक्याला लावून ठेवलं तर त्याची त्यांचे केस गळतात, तर असा प्रॉब्लेम भरपूर लोकांचा आहे. सो तुम्हाला जर तसा प्रॉब्लेम असेल तर रात्रभर न लावता तुम्ही दिवसा आंघोळीच्या वेळेस दोन दिवस आठवड्यातून दोन वेळा तीन वेळा जेव्हा तुम्ही डोकं धुणार त्याच्या दोन तास आधी हे तेल लावायचं. कुठली रेमेडी दोन तास आधी लावायची, ज्या रेमेडी आता ही मी रेमेडी अशीच्या अशीच झाकण ठेवून देणार हिला रात्रभर. आता हे गार झालं, मी तुम्हाला आधीच विटॅमिन ई दाखवलेली आहे. याच्यातल्या फक्त दोन कॅप्सूल मी या तेलामध्ये टाकणार, हे तेल गार झाल्यानंतर, आणि याला रात्रभर असंच ठेवणार आणि नंतर मी सो तोपर्यंत छान हे मुरतेच रात्रभर, आणि नंतर मग मी त्याला एका कंटेनरमध्ये, एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून देणार. सो मंडळी, कशी वाटली ही रेमेडी? आज तुम्हाला आवडली की नाही प्लीज कमेंट करून नक्की सांगा, आणि आवडली असेल तर घरी नक्की ट्राय करा. आणि काय स्किप करायचं, काय नाही करायचं, कसं लावायचं, काय काय घरामध्ये अवेलेबल असते तर ठीक आहे, गरजेचं नाही की जे काही आहे ते सगळंच असायला पाहिजे. सो तुम्हाला जे परवडेल, जसं वाटेल तसं तुम्ही ते रेमेडी तयार करायची आणि लावायचं. आणि प्लीज तुम्हाला त्याचा लाभ झाला की नाही किंवा ते वर्क केलं की नाही प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच होम रेमेडीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण मी पण जास्तीत जास्त होम रेमेडीज <laughs> वापरत असते, चेहऱ्यासाठी, डोक्यासाठी म्हणा, मी होम रेमेडीज तयार करून त्या वापरत असते. सो नक्कीच चेहऱ्याची असू दे किंवा केसांची असू दे, होम रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करत जाणार. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला की नाही प्लीज कमेंट करून नक्की सांगा, आणि आवडला असेल तर लाईक करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ काढणार त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.